मनमाड शहरातील एस टी महामंडळ डेपोचे सेवानिवृत्त डेप्यू मॅनेजर तथा मनमाड परिसरातील समाजसेवक भाऊसाहेब तुळशीराम हिरे यांचे वयाच्या साठाव्या वर्षी पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झाले. भाऊसाहेब तुळशीराम हिरे मनमाड शहरातील बावन्न नंबरच्या दादासाहेब गायकवाड चौकातील रहिवासी होते. मनमाड भीम कार्यसम्राट मंडळात राहून समाज कार्यासाठी आंदोलने केली होती. त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर नाशिकच्या I T आयमध्ये मोटर मेकॅनिक ट्रेडचे शासकीय तांत्रिक शिक्षण घेतल्यानंतर मनमाड एस टी डेपोत मेकॅनिक म्हणून नोकरीला लागले. तरीही बौद्ध उपासक म्हणून कार्य चालू ठेवले. अनेक समाज बांधवांना मोठ्या प्रमाणात सहकार्य करून बौद्ध धर्माच्या मार्गावर जाण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि पस्तीस वर्षाच्या एस टी महामंडळ सेवेत डेप्युटी मॅनेजर म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांनी आपला मुलगा अक्षय भाऊसाहेब हिरे यास विविध क्षेत्रात क्रीडापटू तयार केल्यानं आज तो ठाणे पोलीस कॉन्स्टेबल आहे. पत्नी वंदना, मुलगी काजल आणि तीन बहिणी, नातवंडे असा परिवार आहे. गुरुवारी दुपारी त्यांचा मनमाड स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आला. यावेळी मनमाड पालिकेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र डी पगारे, मुंबई पोलीस निरीक्षक बाळासाहेब के केदारे, पत्रकार विलास डी भालेराव, पुणे अग्निशमन दलाचे फायरमन कल्पेश सुनील साळवे, मुंबई घाटकोपर बौद्ध महासभेचे प्रशा प्रमुख प्रशांत दादा पवार, मुलुंड गुजराती समाजाचे नेते सागरभाई भगवानदास कोठारी, ठाणे आरोग्य अधिकारी महेश भगवान जाधव, घाटकोपर रिक्षा युनियनचे नेते निलेशभाई अहिरे, बदलापूरचे दीपक पगारे, मनमाडचे विलास विकास घोडके, मुंबई पोलीस चेतन कांबळे, विनोद गुंजाळ, योगेश कांबळे, वंश अहिरे, जयवंत संसारे, आदित्य अहिरे मान्यवर उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.